नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री रब्बी पीक विमा योजनेअंतर्गत एक रुपयामध्ये pik vima फॉर्म भरणे सुरू झालेले आहे. तर ज्वारी, जिरायत किंवा बागायत असेल तर त्यासाठी तीस नोव्हेंबरपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. गहू, हरभरा असेल त्यासाठी तुम्ही पंधरा डिसेंबरपर्यंत फॉर्म भरू शकता. त्यानंतर कांदा असेल किंवा उन्हाळी भुईमुंग असेल त्यासाठी तुम्ही एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत फॉर्म भरू शकता. तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण pik vima फॉर्म ऑनलाईन नेमकं कशा पद्धतीने भरायचा याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. पी एम एफ बी वायच्या पोर्टलवर यायचं आहे सर्वप्रथम. त्यानंतर साइन इन ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही स्वतः तुमचं अकाउंट तयार करून pik vima भरू शकता. तसेच सी एस सीमधून सुद्धा भरू शकता. दोन्ही ठिकाणून प्रोसेस सेम असणार आहे. तर आता आपण एनरोलमेंट एजन्सी जी आहे ती एनरोलमेंट पार्टनर इथे सी एस सी सिलेक्ट करून फॉर्म भरणार आहोत. इथे I D password टाकून लॉग इन करायचं आहे. त्यानंतर तीन नंबरचा ऑप्शन पाहू शकता, प्रधानमंत्री फसल विमा योजना रब्बी दोन हजार चोवीस हे ऑप्शन तुम्हाला जे आहे या ऑप्शनच्या समोर एक गोल रंगाचा ऑप्शन आहे, इथे टिक करायचा आणि सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर ॲप्लिकेशनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर बरेच ऑप्शन दिसतील, यामध्ये ॲप्लिकेशन फॉर्मवरती क्लिक करायचं आहे. पेड ॲप्लिकेशन वगैरे सुद्धा पाहू शकता. ॲप्लिकेशन फॉर्मवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला बँक डिटेल टाकायची आहे. यामध्ये तुम्ही I F S C code yes करायचा आहे इथे आणि I F S C code टाकून व्हेरीफाय करायचं आहे. ब्रँच नेम, बँक नेम येऊन जाईल. त्यानंतर अकाउंट नंबर टाकायचा, अकाउंट नंबर कन्फर्म करायचा आणि check bank detail and continue या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जर शेतकऱ्यांनी अगोदर रब्बी पीक विमा अंतर्गत फॉर्म भरला असेल त्याची जी काही डिटेल आहे ते ऑटोमॅटिक तुम्हाला शो इथे होऊन जाईल. फक्त या ठिकाणी पासबुकनुसार शेतकऱ्याचं नाव टाकायचं आहे आणि जे काही आधार नंबर टा दिसेल तुम्हाला तिथे व्हेरीफाय या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जर डिटेल आली नाही तर तुम्हाला मॅन्युअली हाताने टाकावं लागेल, ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. मोबाईल नंबर वगैरे आणि खाली नॉमिनी ॲड करायचं असेल तर करू शकता, नंतर करायचं असेल तर या चेकबॉक्सवरती टिक करायचं आणि सेव्ह अँड कंटिन्यू या ऑप्शनवरती क्लिक करायचं. रेसिडेन्शियल ॲड्रेससुद्धा पाहू शकता. त्यानंतर आता आपल्याला लँड डिटेल टाकायची आहे. यामध्ये शेती ज्या ठिकाणी त्या ठिकाणचा जिल्हा, तालुका, महसूल मंडळ, ग्रामपंचायतचं नाव आणि गावाचं नाव इत्यादी माहिती सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर पिकाचं नाव टाकायचं आहे. ज्या पिकाचा विमा काढायचा आहे, गहू, ज्वारी किंवा हरभरा जे काढायचं असेल त्याचं नाव टाकायचं आहे पिकाचं. त्यानंतर पेरणीची दिनांक, सर्वे नंबर, खाता नंबर इत्यादी माहिती टाकून व्हेरीफाय करून घ्यायचं आहे नाव आणि किती क्षेत्रासाठी विमा काढायचा ते क्षेत्र तुम्हाला व्यवस्थित टाकायचं आहे आणि ॲडवरती क्लिक करायचं आहे. ॲड केल्यानंतर तुम्हाला आता डॉक्युमेंट अपलोड करायचे, यामध्ये पासबुक, त्यानंतर सातबारा आणि शोईंग सर्टिफिकेट हे अपलोड करायचं आहे. तर चूज फाईलवरती क्लिक करून अपलोडवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर अपलोड सक्सेसफुल होऊन जाईल. व्ह्यू करायचं असेल तर व्ह्यूसुद्धा करून पाहू शकता. त्यानंतर लँड रेकॉर्ड्समध्ये सातबारा किंवा आठवा अपलोड करू शकता. पी डी एफ फाईलमध्ये डिजिटल बारकोड सातबारा तुम्हाला डाउनलोड करायचा आणि तो या ठिकाणी अपलोड करायचा आहे. शोईंग सर्टिफिकेटमध्ये शोईंग सर्टिफिकेट अपलोड करायचं रब्बीसाठीचं, ते तुम्हाला फॉर्मॅट मिळून जाईल. ते तुम्हाला प्रिंट काढून घ्यायचे, त्याच्यावरती माहिती भरून इथे चूज फाईलवरती क्लिक करून अपलोड करून घ्यायचे आहे. व्यवस्थित माहिती भरायची, त्यावरती पेरणी दिनांक, खाता नंबर वगैरे आणि अपलोड फाईलवरती क्लिक करून इथे तुम्हाला अपलोड करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुमचे सर्व डॉक्युमेंट अपलोड करणं झाल्याच्या नंतर तुम्हाला इथे प्रिव्ह्यूचा ऑप्शन दिसेल खाली, या ऑप्शनवरती क्लिक करून संपूर्ण फॉर्म एकदा चेक करून घ्यायचा आहे. यामध्ये पर्सनल डिटेल असेल, बँक डिटेल असेल किंवा लँड डिटेल असेल, सर्व माहिती जर बरोबर असेल तर खाली यायचं आहे. आता या ठिकाणी प्रिव्ह्यू पाहायचा आहे. या ठिकाणी प्रिव्ह्यूवरती क्लिक केल्यानंतर सर्व जर बरोबर असेल तर तुम्हाला फायनल सबमिटवरती क्लिक करायचं आहे. तर खाली इथे एक फायनल सबमिट किंवा इथे ग्रीन कलरचा ऑप्शन दिसेल तुम्हाला सबमिटचं, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्या अगोदर तुम्हाला सर्व एकदा चेक करून घ्यायचं आहे.
या ठिकाणी. तर यांनी जर रब्बीचा फॉर्म खरीपचा फॉर्म भरला असेल तर डिटेल ऑटोमॅटिक येणार आहे. फक्त लँड डिटेल चेक करायची, बरोबर किती क्षेत्रासाठी विमा काढायचा आहे, त्यांना सबमिट करायचा आहे. मेक पेमेंटवरती क्लिक करायचं आहे. जे काही एक रुपयाचं पेमेंट आहे ते एक रुपयाचं पेमेंट करायचं. त्यासाठी सी एस सी I डीचा पासवर्ड टाकायचा आहे इथे आणि वॉलेट पासवर्ड टाकायचा आहे. त्यानंतर पे या ऑप्शनवरती क्लिक करून जे काही पेमेंटचं आहे सिक्स डिजिटचा तुम्हाला जे काही पासवर्ड टाकून पे करायचं आहे. पे केल्यानंतर अशा पद्धतीने सक्सेसफुल होऊन जाईल. त्यानंतर त्याची प्रिंट काढायची असेल तर प्रिंटसुद्धा इथून तुम्ही काढू शकता किंवा याला पी डी एफ फाईलमध्ये सेव्हसुद्धा करून घेऊ शकता. जर तुम्हाला इथे जर असं प्रॉब्लेम येत असेल तर इथे गो टू the ॲप्लिकेशनवरती क्लिक करून पेड ॲप्लिकेशनमध्ये यायचं आहे. इथे आल्यानंतर तुमची पॉलिसी दिसेल, इथे सिलेक्ट करायची आहे पॉलिसी आणि प्रिंट रिसिप्ट या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही इथूनसुद्धा प्रिंट जे आहे तुमच्या क्रॉप इन्शुरन्सची विम्याची काढू शकता. तसेच खालीसुद्धा ब्लॅक कलरचा ऑप्शन इथे तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने मित्रांनो प्रधानमंत्री रब्बी पीक विमा योजनेअंतर्गत जे काही पीक विम्याचे फॉर्म भरणे चालू आहे ते अशा पद्धतीने तुम्हाला भरायचं होतं. या संदर्भात काही अडचणी असतील तर कमेंट करून अवश्य विचारा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद. अशाच महत्त्वपूर्ण शेतीविषयक नवीन नवीन माहिती आणि नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमचा टेलिग्राम ग्रुप जॉईन करा. धन्यवाद.